तर embryo freezing कुणासाठी करायची? तर embryo freezing ही ना एक फर्टिलिटी प्रिझर्वेशन टेक्निक आहे, जिच्यामुळे आपण आहे ना गर्भ बनवून फ्रीज करून ठेवतो. तर हे कुठल्या पेशंटसाठी? ज्यांचे स्त्रीबीज कमी होत चाललेले आहेत, ज्यांचे शुक्राणू कमी होत चाललेले आहेत, अशा कपल्सनी गर्भ बनवून फ्रीज करण्याचा निर्णय घेतलेला आहे एम्ब्रियो फ्रीजिंगचा. आणि त्यांना असं वाटतंय आता की आपण पुढच्या 2-1 वर्षामध्ये प्रेग्नन्सी ठेवू किंवा IVF मध्ये आपण embryo freezing करू शकतो, जेणेकरून आपले जे एक्स्ट्रा उरलेले एम्ब्रियो आहेत ते आपण नेक्स्ट सायकलला वापरू शकतो. किंवा IVF मध्ये कसं होतं, जे इंजेक्शन जेव्हा आपण देतो पेशंटला तर त्याचे जे व्हॅल्यूज असतात इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉनच्या, त्याच्या जास्त वाढलेल्या राहत्या. तर अशा पेशंटसाठी आपण काय करतो की ट्रान्सफर न करता सेम सायकलमध्ये आपण नेक्स्ट मंथमध्ये आपण एम्ब्रियो ट्रान्सफरचा निर्णय घेतो, तेव्हा आपण ते गर्भ त्यांचे फ्रीज करून ठेवतो. जे पेशंट आहे कॅन्सर झालेले आहे ज्यांना, की म्हणजे नाही का जे कपल आहे त्याच्यापैकी एखाद्या पार्टनरला कॅन्सर झाला आहे आणि आता त्याला केमोथेरपीला घ्यायचं आहे किंवा रेडिओथेरपी चालू होणार आहे, तर अशा पेशंटनी म्हणजे आपलं फर्टिलिटी प्रिझर्वेशन करण्यासाठी embryo freezing टेक्निकचा उपयोग करू शकतात ते. Embryo freezing जी आहे तर काही पेशंट आहे ज्यांना इकॉनॉमिकली स्टेबल होण्यासाठी टाइम लागणार आहे, ज्यांना करिअरकडे फोकस करायचा आहे आणि आता त्यांना मूल होऊ द्यायला टाइम नाही आहे, तर अशी जे कपल आहे हे गर्भ प्रिझर्व करून, त्यांचे फ्रीज करून, त्यांची फर्टिलिटीचं प्रिझर्वेशन करून त्यांना जेव्हा ते इकॉनॉमिकल स्टेबल होतील आणि जेव्हा त्यांची आहे की अरे आता आपण आई-बाप होऊ शकतो, तेव्हा ते येऊ शकतात. पण embryo freezing करणं हे का गरज आहे? कारण की आपलं वय तर वाढणारच आहे आणि त्याच्यामुळे काय होतं की आपले जे शुक्राणू आहे किंवा उसाईट आहे त्याला लिमिट आहे, ते बायोलॉजिकल क्लॉक चालूच असतं. त्याच्यामुळे काय होतं की तुमचे स्त्रीबीज आणि शुक्राणू संपत येतात. करिअर ओरिएंटेड कपल आहे त्यांनी ते फ्रीज करून ठेवून नंतर त्यांना जेव्हा पाहिजे तेव्हा ते प्रेग्नन्सी प्लॅन करण्यासाठी IVF सेंटरला येऊ शकता. Thank you.